डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी Amravati जिल्ह्यातील नया अकोला येथे हजारो अनुयायांचा जनसागर लोटणार आहे. बाबासाहेबांच्या पवित्र अस्थि स्मारकाजवळ काँग्रेसच्या वतीने भव्य अभिवादन सभा आयोजित करण्यात आली आहे. माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 3 वर्षांपासून ही अभिवादन यात्रा यशस्वीपणे आयोजित केली जात आहे. यंदा माजी केंद्रीय मंत्री तथा राज्यसभा खासदार मुकुल वासनिक आणि सोलापूर लोकसभा खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकाशन संस्थांची पुस्तके सवलतीत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, चरित्र आणि आंबेडकरी चळवळीशी निगडीत मौल्यवान साहित्य नागरिकांना एकाच छताखाली मिळेल. नया अकोला येथे 1956मध्ये मुंबईहून आणलेल्या बाबासाहेबांच्या पवित्र अस्थींचे स्मारक गेले 6 दशके गावकऱ्यांनी श्रद्धेने जपले आहे. या अभिवादन यात्रेमुळे हा ऐतिहासिक वारसा आता जिल्हाभरात आणि राज्यातही प्रकाशात आला आहे. दरवर्षी जिल्ह्यातील सर्व विहारांमधील वंदना संघ, सामाजिक संघटना आणि हजारो नागरिक मोठ्या संख्येने येऊन महामानवांना श्रद्धासुमन अर्पण करतात. आयोजकांनी सर्व नागरिकांना आणि आंबेडकरी अनुयायांना 6 डिसेंबरला नया अकोल्यात उपस्थित राहून बाबासाहेबांना आदरांजली वाहण्याचे भावपूर्ण आवाहन केले आहे.
जय भीम. मी मिलिंद सवाई, नया अकोला या गावातील एक आंबेडकरी अनुयायी. गेल्या 5 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिला अभिवादन करण्याकरिता Amravati जिल्ह्यातूनच नव्हे तर आपल्या विदर्भातून, पूर्ण महाराष्ट्रातून बाबासाहेबांना वंदन करण्याकरिता आमच्या नया अकोला या गावी लोक येत असतात. आणि यावर्षीसुद्धा आपण बाबासाहेबांना वंदन करण्याकरिता यावे आणि बाबासाहेबांना जो अपेक्षित संदेश होता, जो विचार होता, जो समतेची बाबासाहेबांनी ज्योत पेटवली होती, ते आपण इथे अभिवादन करून त्यांना आदरांजली द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. आणि येत्या 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी आपणसुद्धा नया अकोला या गावी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करावे हीच विनंती करतो. जय भीम.